नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आजरा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत कारखान्याचे सभासद. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. काका, तुमचं नाव काय?
मोहम्मद रसूल गफूर आगा.
आता कारखान्याचे तुम्ही किती वर्ष झाले सभासद आहे?
सुरुवातीपासून मी सभासद आहे.
सुरुवातीपासून सभासद आहे. तुम्हाला माहिती आहे, आता कारखान्याची निवडणूक आहे, 17 तारखेला मतदान आहे. कारखान्याविषयी काय सांगाल?
कारखाना बरा चालला होता, मध्ये 2-3 वर्ष बंद पडला. त्याच्यासाठी अशोकनाथ चराटी, शिंत्रे साहेब ह्या लोकांनी स्वतःचे प्रयत्न करून, कष्ट करून परत चालू केलं आणि त्याच्यासाठी आम्ही चाळोबा शेतकरी सहकारी पॅनलला आम्ही मतदान करणार आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की आमचं मत हे चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीलाच असणार आहे, अशा प्रकारची भूमिका येथील सभासदांनी घेतली आहे. News Marathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह आसिफ बनगे, kolhapur.